शिवसेनेला निवडणुका नवीन नाही. भास्करराव, आपण सांगितलं, आपण अनेक जय पाहिलेत, अनेक पराभव पचवलेत, त्यातून आपण उभे राहिलो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे असताना आणि त्यांच्यानंतर उद्धवजी असताना अनेक वार आपण छातीवरही झेलले आणि पाठीवरही झेललेले आहेत. बाळासाहेब ठाकरे ते नेहमी सांगायचे, हिंदुहृदय सम्राट, माझ्या पाठीवर इतके वार झाले, तितके घाव झालेत, आता नवीन घाव झेलण्यासाठी माझ्या पाठीवर जागा राहिलेली नाही. या सगळ्या प्रसंगातून आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि इथपर्यंत येत असताना आपण माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जी लढाई, जो संघर्ष आपण करतो आहोत, तो संघर्ष करणं सोपं नव्हतं. उद्धवजी ते काल म्हणाले, जो त्यांचा त्रागा होता, एकतर माझ्या काळजात गेलेला तो शब्द आहे, एकतर तू राहशील किंवा मी राहीन, आणि हीच आपली टॅगलाईन आहे निवडणुका जिंकण्याची, लक्षात घ्या. हे आपल्या नेत्याच्या तोंडातून निघालेला हा विजयाचा मंत्र आहे, ही लढण्याची ताकद आहे, ही तलवार आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला जिंकायचं असेल, हा महाराष्ट्र काबीज करायचा असेल, तर एकतर तू राहशील किंवा मी राहीन, या जिद्दीनं आपण मैदानामध्ये, या रणांगणामध्ये उतरायला पाहिजे. आणि ही जिद्द पाहिजे, तू जाशील आणि मीच राहीन. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर कोणावर प्रेम करत असेल, श्रद्धा ठेवत असेल, तर तो हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर, त्यांची Shivsena आहे. एकनाथ शिंदे यांच्यासारख्या चोर लफंग्यांना अशा सहज चोरता येणार नाही, अजिबात नाही. आज या पुण्याच्या भूमीवर जे शिबिर आपण घेतो आहोत, या पवित्र भूमीमध्ये याचं महत्व तुम्ही समजून घेतलं पाहिजे. इथून सुरुवात होते आहे. आपण मगाशी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा सोन्याचा नांगर या मातीमध्ये लावला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचं पीक काढलं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या फॅन्स क्लबचे मेंबर आहोत, Aurangzeb आचे नाही. हे मी वारंवार सांगतो आणि पुन्हा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज इथे जन्माला आले, Aurangzeb गुजरातला जन्माला आलाय. Aurangzeb आची भाषा गुजराती होती, शिवाजी महाराजांची भाषा मराठी होती. Aurangzeb आचे व्यवहार उर्दू बरोबर गुजरातीतून चालत होते.
जी Aurangzeb आची वृत्ती आहे ती भारतीय जनता पक्षाची वृत्ती आहे. मी त्यांना का म्हणतो तुम्ही Aurangzeb आच्या अवलाद आहात, मी का म्हणतो, उद्धवजी का म्हणतात? Aurangzeb हा दिल्लीतून महाराष्ट्रात आला, गुजरातला गेला, अख्खा देश फिरत राहिला, राज्य काबीज करत राहिला. हे पाहिजे मला, ते पाहिजे मला, देवळं तोडत होता, मंदिरं तोडत होता. Aurangzeb आला शे पाचशे बायका होत्या, त्यात त्याच्या काही पट्ट राण्या होत्या. एकदा त्याला का त्याच्या राणीने विचारलं, महाराज जहापना, Aurangzeb आला फावल्या वेळामध्ये टोप्या विणण्याचा छंद होता. मोदींना पण असे खूप छंद आहेत धार्मिक, ते तपस्येला बसतात. Aurangzeb ही ध्यान करत होता, जपमाळ ओढत होता, आपण त्याचे फोटो पहा, आणि विणलेल्या टोप्या तो अनाथ आश्रमात वाटत होता. Aurangzeb आच्या एका राणीनं विचारलं Aurangzeb आला की जहापना, तुम्हाला नक्की काय करायचं आहे, काय मिळवायचं आहे? Aurangzeb म्हणाला त्या बेगमला त्याच्या, आता मी महाराष्ट्रावर स्वारी करणार आहे. आधी आधी मी महाराष्ट्र काबीज करणार. महाराष्ट्र काबीज केला की मी दक्षिणेकडे जाणार. अशा तऱ्हेने मी संपूर्ण राज्य, संपूर्ण देश काबीज केला की या देशाच्या आजूबाजूचे इराण, अफगाणिस्तान वगैरे हे सुद्धा भाग ताब्यात घेणार. आणि मग मी जगाचा राजा झाला की मी शांतपणे जगायला सुरुवात करीन. राणी त्याला म्हणाली, जहापना, मग तुम्ही आत्ताच निवांतपणे का जगत नाही इतके सगळं असताना? हा निवांतपणा तुम्हाला कधी मिळेल? Aurangzeb आच्या आयुष्यात तो निवांतपणा आला नाही आणि या महाराष्ट्रात त्याची कबर खणली गेली आणि भारतीय जनता पक्षाची कबर सुद्धा Aurangzeb आप्रमाणे या महाराष्ट्रातच खणण्याचं राष्ट्रकार्य इथे आपल्याला करावं लागणार.